अभियांत्रिकी, फार्मसी व नर्सिंगमध्ये पदवी आणि विज्ञान माहिती तंत्रज्ञान, फार्मसी आणि नर्सिंगमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या तरुणींसाठी एक सुवर्ण संधी आहे. लीला पुनावाला फाउंडेशनने आर्थिकदृष्ट्या वंचित पार्श्वभूमीतील परंतु शैक्षणिकदृष्ट्या होतकरू तरुणींना शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्याचं आणि संपूर्ण अभ्यासक्रमासाठी शिष्यवृत्ती मिळवण्याचं आवाहन केलंय. गेल्या 27 वर्षामध्ये एलपीएफने महाराष्ट्रातील पुणे, वर्धा, अमरावती जिल्हा, नागपूर शहर, तेलंगणातील हैदराबाद आणि कर्नाटक राज्यातील बेंगलुरूमधील 12,500हून अधिक तरुणींना शिष्यवृत्ती दिली आहे. सोबतच त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या कौशल्य विकास कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं आहे. एलपीएफच्या या शैक्षणिक मदतीमुळे, प्रयत्नांमुळे या मुली आणि तरुणींच्या शिक्षणाला चालना मिळते. सोबतच समाजात खऱ्या अर्थाने परिवर्तन होत आहे. एलपीएफने 2022 आणि 23 या वर्षासाठी 10 अमरावती, बँगलोर, पुणे जिल्ह्यातील महाविद्यालय आणि विद्यालयामध्ये प्रवेश घेतलेल्या होतकरू आणि शैक्षणिकदृष्ट्या वंचित भारतीय उमेदवारांकडून ऑनलाईन शिष्यवृत्ती अर्ज मागवत आहेत. Bachelor of Engineering, Bachelor of Engineering Diploma नंतर Bachelor of Science in Nursing, Bachelor of Pharmacy आणि पदव्युत्तरमधील कोणत्याही अभ्यासक्रमासाठी, जसे की Mathematics, Analytical Chemistry, Microbiology, Statistic, Information Technology, Computer Science, Computer Application, Pharmacy आणि नर्सिंग या अभ्यासक्रमासाठी गरजू आणि इच्छुक तरुणी अर्ज करू शकतात. पदव्युत्तर शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 5 नोव्हेंबर 2022 ही असणार आहे. अर्ज करण्यासाठी पात्रता आणि निकष असलेले शिष्यवृत्ती अर्ज स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर उपलब्ध आहेत.
नमस्कार, माझं नाव आहे प्रीती खरे. मी लीला पुनावाला फाउंडेशनची चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे. गेले ऑलमोस्ट 4 वर्षापासून मी मिसेस लीला पुनावाला, ज्या पद्मश्री रेसिपियंट आहेत, आणि मिस्टर फिरोज पुनावाला, हे दोघे ज्यांनी ही फाउंडेशन 27 वर्षापासून चालू केली, त्यांच्याबरोबर ती मी काम करते आहे. लीला पुनावाला फाउंडेशन आमची जी ऑर्गनायझेशन संस्था आहे, ती पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आहे. गेल्या 27 वर्षापासून मुलींच्या शिक्षणासाठी आणि त्यांना त्यांच्या पायावरती सक्षम उभं करण्यासाठी प्रयत्न करत आहे, काम करत आहे. या 1995पासनं आम्ही आता जवळजवळ 12,500 मुलींना स्कॉलरशिप आणि स्किल बिल्डिंग ट्रेनिंग प्रोग्रॅम्स देत आहोत. या मुली जनरली आपल्या खूपच गरीब परिस्थितीमधनं आलेल्या असतात, पण या हुशार मुली असतात की ज्यांना फायनान्शियल एडची, त्यांना स्कॉलरशिपची गरज असते, त्यांना सपोर्ट पाहिजे असतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त या मुली बेसिकली आम्ही या मुलींमध्ये त्यांच्या स्किल बिल्डिंग ट्रेनिंग प्रोग्रामद्वारे खूप सारे त्यांचे स्किल्स बिल्ड करतो, सो that या मुलींना चांगल्या चांगल्या क्षेत्रामध्ये जॉब करण्यासाठी संधी उपलब्ध मिळते.
लीला पुनावाला फाउंडेशनचा यावर्षीचा स्कॉलरशिप प्रोग्राम सुद्धा आपण चालू केलेला आहे. यावर्षी जवळजवळ 1000च्या वरती आम्ही मुलींना स्कॉलरशिप देऊ. जे स्कॉलरशिप आम्ही देतोय ते अंडर ग्रॅज्युएट प्रोग्रामसाठी, जिकडे engineering, engineering after diploma, nursing आणि फार्मसी मुलींना आम्ही स्कॉलरशिप देऊ आणि आम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन मुलींना पण यावर्षी आम्ही स्कॉलरशिप देऊ. नाव हा या इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंग आफ्टर डिप्लोमा आणि फार्मसी आणि नर्सिंग या मुलींसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे की फॅमिली इन्कम, ज्यांचं ॲन्युअल फॅमिली इन्कम 3,50,000पेक्षा कमी आहे, पण ज्यांचे 10वी आणि 12वीचे पर्सेंटेज 70%पेक्षा जास्ती आहेत, त्या मुलींना ही स्कॉलरशिपची संधी अवेलेबल आहे अप्लाय करण्यासाठी. आणि आमची जी वेबसाईट आहे स्कॉलरशिपच्या ॲप्लिकेशन फॉर्मसाठी, www.lpfscholarship.com, या वेबसाईटवरती आमचे फर्स्ट कम फर्स्ट नीड बेसिसवरती हे फॉर्म्स अवेलेबल आहेत. त्यामुळे पुण्यातल्या डिस्ट्रिक्टच्या मुलीमध्ये, म्हणजे आपल्या इंडियन मुली कुठल्याही भागातल्या इंडियातल्या आल्या असल्या, पण पुण्या डिस्ट्रिक्ट कॉलेजमध्ये ज्या एज्युकेशन त्यांनी म्हणजे कॉलेजमध्ये ॲडमिशन सेक्युअर केली आहे, त्या मुलींना ही संधी अवेलेबल आहे स्कॉलरशिपसाठी अप्लाय करण्यासाठी. लास्ट डेट आहे स्कॉलरशिपची पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी 7 नोव्हेंबर आणि अंडर ग्रॅज्युएशनसाठी engineering, engineering after diploma, pharmacy आणि नर्सिंगसाठी अजून एक 2 वीक आफ्टर दिस, म्हणजे जवळजवळ मिड ऑफ नोव्हेंबर किंवा थर्ड वीक ऑफ नोव्हेंबरपर्यंत लास्ट डेट अप्लाय करण्यासाठी असेल.
आणि किती टक्के स्कॉलरशिप?
राईट, सो कॅटेगरी आहे मुलींची engineering, engineering after diploma, nursing आणि फार्मसी ह्या अंडर ग्रॅज्युएशनसाठी आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी सायन्स, नंतर IT, computer science, pharmacy and nursing याच्यातल्या वेगवेगळ्या स्ट्रीमसाठी मुलींना स्कॉलरशिप अवेलेबल आहे. आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी त्यांचे पर्सेंटेज मिनिमम 60% असले पाहिजे 10वी आणि 12वीला आणि ॲन्युअल इन्कम 3,50,000पेक्षा खाली असलं पाहिजे फॅमिलीचं. आणि अंडर ग्रॅज्युएशनसाठी मिनिमम 70% असले पाहिजे 10वी 12वीला आणि annual income less than 3,50,000 असलं पाहिजे. आणि हे सगळे पोस्टर्स वगैरे आम्ही दिले आहेत कॉलेजमध्ये वगैरे पण आम्ही अनाऊन्समेंट केली आहे. सोशल मीडियावरती तुम्हाला पण आम्ही पोस्टर्स दिले आहेत, तर तुम्ही हे पब्लिश करू शकता, सो that मुलींना हे सगळे एलिजिबिलिटी क्रायटेरिया इन्फॉर्मेशन कळून मिळेल. आणि स्कॉलरशिप आम्ही पुण्या डिस्ट्रिक्ट व्यतिरिक्त वर्धा डिस्ट्रिक्ट, अमरावती डिस्ट्रिक्ट आणि नागपूर सिटीमध्ये स्कॉलरशिप देतो आणि आम्ही बँगलोरमध्ये आणि हैदराबाद डिस्ट्रिक्टमध्ये सुद्धा आम्ही स्कॉलरशिप देतो, जे साऊथ सदर्न पार्ट ऑफ आपल्या इंडियाचा आहे. Thank you.
प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.